आणि चौफेर महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी बातमी, वयाची 65 पूर्ण करणाऱ्या उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रभरातून कार्यकर्ते आणि पक्षातले पदाधिकारी आले होते. मात्र सर्वात मोठं गिफ्ट आणि सरप्राईज दिलं ते त्यांच्या राजानं, अर्थात मनसे प्रमुख राज ठाकरेंनी. नेत्यांकरवी फोनाफोनी करून निरोप धाडल्यानंतर raj thackeray थेट आपल्या दादूला म्हणजे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी matoshree निवासस्थानी पोहोचले. जवळपास 20 एक मिनिटं ते matoshree बंगल्यावर होते. राज यांना घेण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे मातोश्रीच्या प्रवेशद्वारावर उपस्थित होते. दोन्ही भावांनी इथं गळाभेट घेतली. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू स्टेजवर आले. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसाठी वाढदिवसानिमित्त खास पुष्पगुच्छ आणलेला होता. त्यानंतर raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघेही matoshree बंगल्यावर गेले. दोन्ही भावंडांमध्ये जवळपास 20 मिनिटं चर्चा झाली. वाढदिवसाच्या निमित्तानं दोन्ही बंधूंमध्ये युतीच्या चर्चेलाही सुरुवात झाली आहे का, असा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. तर थोरले बंधू उद्धव ठाकरेंना वाढदिवसानिमित्त गिफ्टच्या रूपात सरप्राईज भेट देणाऱ्या राज ठाकरेंनी एक्स पोस्ट करताना वापरलेला फोटो बराच बोलका आहे. एकीकडे 65वा वाढदिवस साजरा करणारे उद्धव ठाकरे आहेत, तर दुसरीकडे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले raj thackeray आणि या दोघांच्या पाठीमागे फोटो आहे तो shiv sena जन्माला घालणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंचा. राजकारणामध्ये सहज असं काहीच घडत नसतं असं म्हणतात. त्यामुळे हा फोटो एक्स पोस्टवर शेअर करून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची हातमिळवणी करण्याबाबतचे अप्रत्यक्ष संकेत तर दिले नाहीत ना, असा प्रश्न आता उपस्थित करायला वाव आहे. तर राज ठाकरेंनी एक्स पोस्ट केलेला फोटो जेवढा चर्चेत आहे तेवढीच चर्चा त्या पोस्टमधल्या शब्दांची देखील आहे. कारण राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख shiv sena पक्षप्रमुख असा केला आहे. shiv sena नेमकी कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची, असा राजकीय वाद पक्षफुटीनंतर सुरू आहे. आणि अशातच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा shiv sena पक्षप्रमुख असा उल्लेख केलाय. शिंदेंची कोंडी करण्याचा यातून प्रयत्न तर केलेला नाही ना, याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. दरम्यान राज ठाकरेंनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये matoshree बंगल्याचा उल्लेख देखील बाळासाहेब ठाकरेंचं निवासस्थान असा केलाय. तर ही दोन वाक्यांची राज ठाकरेंची पोस्ट नेमकी काय आहे त्यांच्या शब्दात आपण बघूया. माझे मोठे बंधू shiv sena पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना matoshree या माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान राज ठाकरे यांच्या शुभेच्छांमुळे कैक पटीनं आनंद झाल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे.
आज बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झाला आहे.
तर राज ठाकरे यांनी उद्धव यांचा shiv sena पक्षप्रमुख असा उल्लेख केल्यानंतर पत्रकारांनी पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भात त्यांना विचारलं असता त्यांची प्रतिक्रिया काय होती पाहूया.
कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता का?
हा, पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय?
नाही, नाही, चुकीचं नाही, पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात त्या सुरू असताना shiv sena पक्ष प्रमुख म्हणून.
दोन shiv sena आहेत तर.
दोन shiv sena नाहीच आहेत ना, त्या तसं म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात? दोन shiv sena नाहीच आहेत ना, त्या तसं म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात?
दरम्यान राज ठाकरे यांनी matoshree या निवासस्थानी बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन बाळासाहेबांच्या आयकॉनिक खुर्चीचंही दर्शन घेतलं. बाळासाहेबांच्या खुर्चीला खाली वाकून त्यांनी वंदन केलं. याच खुर्चीवर बसून बाळासाहेब आदेश द्यायचे. मातोश्रीवर दाखल झाल्यावर राज यांनी या खोलीत जाऊन तिथं खुर्चीला वंदन केलं. राज ठाकरेंनी बाळासाहेबांचं बोट धरून राजकीय धडे गिरवले. बाळासाहेबांसोबत राज ठाकरेंनी अगदी लहानपणापासून मोठा काळ व्यतीत केला. अनेक राजकीय डावपेच बाळासाहेबांनी याच खुर्चीवर बसून राज यांना शिकवले. आज मातोश्रीवर आलेल्या राज ठाकरेंनी बाळासाहेबांच्या खोलीत जाऊन या आठवणींना उजाळा देत बाळासाहेबांच्या स्मृतींना वंदन केलं.